नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हा ठळक बातम्या बघणार आहोत. तर आपली पहिलीच बातमी, निवडणुकीवर न्यायालय नियंत्रण ठेवू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाची स्पष्टोक्ती, निकालही ठेवला राखून. आपली दुसरी बातमी, उन्हाच्या तडाख्याने नामदार गडकरींना भोवळ. आपली तिसरी बातमी आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वसत येथे जाहीर सभा, ठाकरेंच्या पायाखालची वारू सरकली. आपली नंतरची बातमी, बिनशर्त पाठिंबा देणारी मनसे शिंदे सेनेविरोधात आक्रमक. आपली नंतरची बातमी, भिवंडीचे आमदार रईस शेख यांचा राजीनामा, काँग्रेस आप कार्यकर्त्यांमध्ये हाणमारी. आपली नंतरची बातमी, पार्थ पवार सुरक्षेवर ठाकरेंचा टोला. आपली नंतरची बातमी, अनेकांना विधान परिषदेचे गाजर, त्या अकरा जागेंवर नजर. आपली नंतरची बातमी, पहिल्या टप्प्यातील मतदानामुळे भाजपचे धाबे दणाणले, अघोषित आणीबाणी पृथ्वीराज चव्हाण. आपली नंतरची बातमी, अमरावतीत रंगली राजकीय दंगल, राहुल गांधी अमित शहा यांची सभा, बच्चू कडूंची मिरवणूक. आपली नंतरची बातमी, सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचे कर्जे माफ करणार, खासदार राहुल गांधी यांची ग्वाही. मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.